तुम्ही दाखवा की प्लॉट किती जबरदस्त आलेला आहे मित्रांनो. या प्लॉटला आपण पूर्ण जैविक ट्रीटमेंट दिलेलं आहे, अजून वॉटर सॉल्युबल खत अजिबात नाही. मित्रांनो, चांगला प्लॉट आणण्यासाठी आणि असा उत्कृष्ट प्लॉट राहण्यासाठी आपल्याला वेळेवर मेहनत घेणं खूप गरजेचं आहे. आणि नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वैजापूर तालुक्यामध्ये आमच्या गावाला लगतच असणारं गाव चिंतरखेड या गावामध्ये प्रगतशील शेतकरी भारत प्रभाकर साळुंके यांच्या शेतामध्ये आपण उभे शेतकरी मित्रांनो.
एकच का
तर आपण अद्रकीचा प्लॉट पहा किती जबरदस्त आहे.
दाखवतो.
एक मिनटं इकडे तुम्ही दाखवा की प्लॉट किती जबरदस्त आलेला आहे मित्रांनो. या प्लॉटला आपण पूर्ण जैविक ट्रीटमेंट दिलेलं आहे, अजून वॉटर सॉल्युबल खत अजिबात नाही. मित्रांनो, चांगला प्लॉट आणण्यासाठी आणि असा उत्कृष्ट प्लॉट राहण्यासाठी आपल्याला वेळेवर मेहनत घेणं खूप गरजेचं आहे आणि ती वेळेवर मेहनत या शेतकऱ्यांनी घेतलेली आहे, म्हणून आपण प्रगतशील शेतकरी हा शब्द वापरला आहे. तर मित्रांनो, बऱ्याच वेळेस काय होतं की आपण जेव्हा कधी कष्ट करतो तर त्याला धरसोड के केल्यामुळे रिझल्ट भेटत नाही. तर यांनी एकदम सलग कष्ट केल्यामुळे आज एवढं पावसाचं वातावरण आहे, एकशे तेवीस वर्षानंतर एवढा पाऊस झाला तरीही अद्रक पूर्ण काळ्या शेतामध्ये आहे, तरी सडकूज मात्र हिला अजिबात नाही. तर मित्रांनो, आपण शेतकऱ्यासंग डायरेक्ट थेट संवाद साधू की <clears throat> Bharat भाऊ राम राम.
राम राम.
तर तुम्हाला दिलेल्या ट्रीटमेंटमुळे तुम्हाला योगशक्ती कृषी सेवा केंद्राचे रिझल्ट कसे वाटले?
एकदम बेस्ट वाटले, एकदम भारी. आजपर्यंत पाच सहा वर्ष झाले पण एवढा रिझल्ट कधी आला नाही. यावर्षी एकदम मन समाधान झालं.
म्हणजे की भारत भाऊ सांगतात की दरवर्षी ते अद्रक करतात, परंतु यावर्षी ते एकदम समाधानी आहात. तर इतर शेतकऱ्यांना आपण काय सांगू इच्छिता की मार्गदर्शन घेतलं पाहिजे की नाही?
आपण आहे ना, गोंदगाव येथे दुकान असलं बापू सामृत यांचं, अनिल सामृत, त्यांच्याकडे तुम्ही योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला भेटेल. त्यांना आवश्यक वेळेस तुम्ही भेट द्या, तुमचं चांगलं कल्याणच होईल.
धन्यवाद मित्रांनो. अधिक माहितीसाठी आमच्याशी संपर्क नक्की साधा. जय जवान जय किसान.
नंबर सांगू द्या. मोबाईल.
प्रगतशील शेतकऱ्याचा नंबर पण आपण देतोय आणि माझा नंबर पण देतोय.
नाही, तुमचा पण सांगा देतो.
तर भारत भाऊ तुमचा पण नंबर सांगा, कारण कोणाला प्लॉट असा आहे की नाही विचारायचं असेल तर विचारू शकता.
अठ अठ्ठ्याऐंशी तीस चौऱ्याहत्तर छप्पन बासष्ट.
तुमचा नंबर सांगा. माझा नंबर आहे पंच्याण्णव पंच्याण्णव बावीस एक्क्याण्णव त्र्याऐंशी. मित्रांनो, मार्गदर्शन आमचे.